श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत मानले जातात आणि आपल्या या लाडक्या दैवताची उद्या संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत प्रत्येक घरामध्ये केलं जातं. आता तुम्ही उपवास करत असाल म्हणजे संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल किंवा नसाल तरीही मी आता तुम्हाला या ज्या गोष्टी सांगत आहे या गोष्टी तुम्हाला उद्या करायच्या आहे. त्यामध्ये पहिलं, उद्या घरामध्ये गणपती अथर्वशीर्षम, गणेश स्तोत्रम याचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना उद्या नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक अर्पण करायचे आहे. मोदक तुम्हाला अर्पण करणं शक्य नसेल तर फक्त अकरा गुळाचे खडे अर्पण करा. गूळ खोबरं किंवा फुटाण्याचा नैवेद्य तुम्हाला उद्या आवर्जून आवर्जून गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. अजिबात उद्या कंटाळा करू नका, कारण उद्याची जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे होईल तेवढी सेवा आणि होईल तेवढे उपाय गणपती बाप्पांचे करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहे, दुःख आहे, संकट आहे तर ते दूर होतील. बघा, ज्यावेळेस गरिबी, दरिद्री आणि शत्रुबाधा ही संकट आपल्या अवतीभोवती असतात तर त्यावेळेस आपल्या मनातल्या कठीण इच्छा असतात तर त्या पूर्ण होत नाही. खूप प्रयत्न करून सुद्धा त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात आणि त्यासाठीच आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, या उपायासाठी आपल्याला काय काय लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. बघा, तमालपत्र जे असतं तर ते माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आता आपण हा उपाय कशासाठी करत आहोत तर आपल्या मनातली इच्छापूर्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत. आता तुम्हाला सुतक, पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. नंतर पुढच्या संकष्टी चतुर्थी वेळेस करा किंवा मग कोणत्याही दिवशी तुम्ही केला तरी चालेल, कारण हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे तर तो एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. तर त्यामुळे तो उपाय आपण कधीही करू शकतो, कोणत्याही वेळेस करू शकतो. त्यामुळे उद्या कोणत्याही वेळेस तुम्हाला ज्या वेळेस शक्य होईल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. आता उपाय काय करायचा आहे, या उपायासाठी तुम्हाला तमालपत्र घ्यायचे आहे. तमालपत्र किती घ्यायचे तर तुम्हाला तीन तमालपत्र घ्यायचे आहे. तमालपत्र घेताना ते तुटलेले, फुटलेले, किडलेले वगैरे असे अजिबात घ्यायचे नाही. त्यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा तुपाचाच असावा. हा उपाय कुठे करायचा आहे तर देवघरासमोर करायचा आहे. एक रिकामी प्लेटसुद्धा घ्यायची आहे आणि एक लाल कलरचा पेन घ्यायचा आहे. आता या लाल कलरच्या पेनने तुम्हाला त्या तमालपत्रावरती तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, मग तुमची नोकरी असू द्या, प्रमोशन असू द्या, धनप्राप्ती असू द्या, सुख असू द्या, संपत्ती असू द्या, ऐश्वर असू द्या, आयु आरोग्य असू द्या, ह्या ज्या काही तुमच्या इच्छा असू द्या किंवा घरातल्या ज्या काही वाईट बाधा आहेत तर त्या दूर व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर त्या तुमच्या इच्छा तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायच्या आहेत. एकच इच्छा त्या तिन्ही तमालपत्रावरती तुम्हाला एक एक वेळेस लिहायची आहे. एकच इच्छेसाठी प्रयत्न करा, कारण ज्यावेळेस आपण एकच इच्छा आपल्या युनिव्हर्सला सांगतो, आपल्या ब्रह्मांड नायकाला सांगतो, तर त्यावेळेस ती इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वच प्रयत्न करत असतात. तर त्यामुळे एक इच्छा, आता जसं की धनप्राप्ती, तर धनप्राप्ती पहिल्या पानावरती, दुसऱ्या पानावरती पण धनप्राप्ती आणि तिसऱ्या पानावरती पण धनप्राप्ती, अशा पद्धतीने तुमची जी काही इच्छा असेल तर त्या तिन्ही पानावरती तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला जी रिकामी प्लेट घेतलेली आहे तर ती शेजारी ठेवायची आहे आणि हे जे तमालपत्र आहे तर चिमट्याच्या साहाय्याने तुम्हाला पकडायचं आहे आणि जो दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे तर त्या दिव्या प्रज्वलित दिव्यावरती ते तमालपत्र जाळायचं आहे आणि जी राख होईल तर ती राख त्या रिकाम्या प्लेटमध्ये टाकायची आहे. त्यानंतर ही तमालपत्र जाळत असताना माझी ही इच्छा पूर्ण झालेलीच आहे, माझी ही इच्छा पूर्ण झालेलीच आहे अशा पद्धतीची भावना ठेवून हे तिन्ही जे तमालपत्र आहे तर ते आपल्याला जाळायचे आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी राख आहे तर ती राख तुम्हाला तुमच्या घरातून थोडंसं बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर ही राख तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे. थोडीशी राख थंड होऊन द्यायची, राख हातामध्ये घ्यायची आहे आणि ती आपल्याला तुमचे डोळे बंद करायचे. त्यानंतर परत एकदा तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ही राख तुम्हाला तुमच्या फुंकरमध्ये फुंकर मारायची आहे आणि पूर्ण ब्रह्मांडामध्ये ही जी राख आहे तर तुम्हाला ती स्प्रेड करायची आहे, म्हणजे उधळून द्यायची आहे तुमच्या फुंकर मारून. तर अशा पद्धतीने हा जो तमालपत्राचा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा तमालपत्राचा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणीसुद्धा तुम्ही या तमालपत्रावरती लिहू शकता. जे काही संकट तुम्हाला येत असेल, तुमच्या व्यापाराची वृद्धी असू द्या, नोकरी असू द्या, कोणतीही अडचण असू द्या, तर ती तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. नक्की आवर्जून करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.